राम रामकृष्ण हरी आणि अंगा जीवाची संपत्ती करे बाळाची बाळते हे स्थिती न म्हणे माय ज्ञानेश्वरीतील अठराव्या अध्यायामध्ये श्रीमद भगवतगीतेच्या तेविसाव्या श्लोकावर ज्ञानेश्वर मावलीने विवेचन केलेले के आहे विश्लेषण केलेले आहे अनुवाद केलेला आहे अत्यंत सुंदर प्रकारचा अनुवाद आहे श्लोक असा आहे भगवद्गीतेतील नियतम संग्रहित अराग द्वेषतः कृतम अफल कर्मस सात्विकमुच्यते आसक्ती रहित प्रीती अथवा द्वेष यांनी वर्जित असे फलाकांक्षा न धरणाऱ्या मनुष्याने केलेले जे विहित कर्म याला सात्विक कर्म असे म्हणतात सात्विक कर्म त्यानंतर राजस कर्म आणि तामस कर्म असे तीन प्रकारचे कर्म सांगितलेले आहेत तेविसाव्या श्लोकामध्ये सात्विक कर्म करणारे मनुष्य चोवीसाव्या श्लोकामध्ये राजस प्रकारचे कर्म आणि तामस कर्म हे पंचवीसाव्या श्लोकामध्ये त्याचे लक्षण सांगितलेले आहे त्यावर ज्ञानेश्वर महाराजींनी केलेला अनुवाद आपण एक एक पाहूया नियतम संगरहित अरागद्त कृतम अफल प्रेपसुना कर्म यत्त सात्विक मुच्यते यावर ज्ञानेश्वर महाराजांनी केलेले अनुवाद आपण पाहणार आहोत तरी स्वाधिकाराचे निमार्गी आले जे मानिले अंगे पतीव्रतेचे निपरी स्वंगे प्रिया ते जैसे पतीग्रतेच्या आलिंगनाने जसा नवऱ्याला संतोष होतो त्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माच्या मार्गाने वाट्यास आलेले जे कर्म ते स्वभावात संतोषाने केले जाते सावळ्या अंगात चंदन प्रमदालोचनी अंजन तैसे अधिकाराशी मंडन नित्यपणे सावळ्या अंगाला ज्याप्रमाणे चंदन भूषण असते करून श्रीच्या डोळ्यांना जसे अंजनाचे भूषण असते त्याप्रमाणे जे कर्म नित्य कर्तव्य असल्यामुळे अधिकाराला भूषण आहे ते नित्य कर्म भले होय नैमित्तिकी सावाळीले सोन्याशी जोडले सौरभ्य जैसे सोन्याला ज्याप्रमाणे सुगंध प्राप्त व्हावा त्याप्रमाणे त्या नित्य कर्माला नैमित्तिक कर्माची जोड मिळाली असता त्या नित्य कर्माला शोभा येते आणि अंगाजीवाची संपत्ती वेचोणी बाळाची करी पाळती परी जीवे उभगणे ही स्थिती न म्हणे न पाहे माय आणि शरीराचे व प्राणाचे सामर्थ्य खर्च करून आई मुलाचे पालन करते परंतु आईच्या जीवाला मुलाचे पालन करण्याचा केव्हाही कांटाळा येत नाही ती दिवस रात्र त्याच्या पालन करण्याकडे लक्ष देते रात्र म्हणत नाही दिवस म्हणत नाही आणि तो कोणत्या वेळी रडतो रडला की ते त्याला <coughs> ती त्याचा त्याला घेऊन स्तनपान करते आणि त्याचा योग्य प्रकारे सगळा करण्यात जातो तसे सर्वस्वे कर्मानुसती तरी फळ नसते उखिती क्रिया पैठी ब्रह्मीची तरी त्याप्रमाणे सर्व प्रकाराने कर्माचे अनुष्ठान करतो परंतु फळावर दृष्टी ठेवीत नाही तर एकंदर कर्म ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण करतो कस तर तैसे सर्वस्वे कर्मानुष्टी परी फळ नसवेठी उखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी तर कसे आणि प्रिय आलिया स्वभावे सबळ उरे वेचे ठाऊवे नवे सबळ उरे वेचे ठाऊवे नवे तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी प्रियकर मित्र वगैरे आला असता त्याच्या सन्मानार्थ आपल्या जवळील सर्व खर्च झाली अथवा काही शिल्लक का आहे याचे स्वाभाविकच भान राहत नाही त्याप्रमाणे एखादा योग्य प्रसंग सत्पुरुषाशी आत्मचर्चा करणे वगैरेचा प्रसंग प्राप्त झाला असता भान न राहून आपले नित्य कर्म कराव्याचे जर राहिले तरी खेळ देशाचे जीवीन बांधे झाली याचे नी आनंदे खुंदव तरी त्याच्या भेदानी मनाला वाईट वाटू देत नाही अथवा नित्य कर्म जर त्याच्या हातून यथा सांग झाले तर त्याच्या आनंदाने अभिमान मिळविण्याचे जाणत नाही ऐशे ऐशिया हातवटिया कर्म निपजे जे धनंजया ज्या जाण सात्विक या अशा हातवटीने जे कर्म घडते त्याला सात्विक कर्म हे त्याच्या गुणावरून ना आलेले नाव आहे असे समज आता यानंतर महाराज राजस कर्माचे खरोखर लक्षण सांगण्यात येईल तर ते आपण लक्षपूर्वावे लक्षपूर्वक ऐक ऐकावे यात कोणताही कसूर करू नये असे ज्ञानेश्वर माऊली महाराज म्हणतात यावरी राजाचे लक्षण सांगितले रसाचे न करी अवधानाची वाणे पुन, म्हणजे कसूर करू नकोस हा यत्तू कामे सुना कर्म सहंकारे न वा क्रियते बहुलाया संत धरून अथवा अहंकारपूर्वक मनुष्याकडून जे मोठ्या प्रयासाने कर्म केले जाते फले धरायची अथवा अहंकार अहंकारपूर्वक जे कर्म या माणसाकडून महत् प्रयासाने केले जाते त्याला राजस कर्म असं म्हटलं जात ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला अनुवाद आपण पाहूया तरी धरी घरी माता पितरा ढोड़ बोली नहीं संसारा ये विश्व भरी आदरा मूर्ख जैसा बगा ज्ञानेश्वर मावी ज्ञानेश्वरी एवडा ग्रंथा बड़ी कुछ ही को वेड़ा वाकड़ा शब्द वपरले नहीं तरी मी मूर्खू जैसा इथे एक मूर्ख आलेला आहे इथे एक आहे तरी घरी माता पितरा आहे मग तुकाराम महाराज संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या गाथामध्ये अनेक ठिकाणी शिव्या दिलेल्या आहेत ही ज्ञानेश्वर मूर्ख ही ज्ञानेश्वर महाराजांची शिवीच आहे तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा येर विश्वभरी आदरा मूर्ख जैसा जर एखादा मूर्ख मनुष्य घरी बापाशी व्यवहारात नीट बोलत देखील नाही परंतु जगातील इतर माणसाशी मात्र प्रेमाने वागतो सर्व त्याला सर्वांशी प्रेम फार चांगला अभाव मिळा फार चांगला मनुष्य असं घरी गेलं की नीट बोलायचं नाही दुसरे एक दृष्टांत दिलेलं आहे या कर्माविषयी राजस कर्म कर्माची माणसे कशी असतात त्या संबंधात दुसरा एक दृष्टांत दिलेला आहे का तुळशीची झाडा दुरुणे द्राक्षीची तरी बुडा दुधाची लावू तुळशीच्या झाडाला दररोज तुळशीला दररोज पाणी घालावे आंब्यावर पाणी घातलं तर तुझं काय बिघडत का संत तुकाराम महाराज म्हणतात तुळशी झाडाला पाणी घालावे नमस्कार म्हणावे नमस्कार करावा हे नित्य कर्म आहे हे हे कर्म त्याने केले पाहिजे पण त्या तुळशीच्या झाडाला तो लांबून पाणी सुद्धा नाही तर मग काय करतो दुसरं द्राक्षाच्या तरी गुडा दुधाची द्राक्षाच्या बुडाला दूध टाकलं तर खूप फळे येतात म्हणजे ही फळेच्या आशा धरून द्राक्षाच्या झाडाला तो दूध घालतो पण तुळशीच्या झाडाला पाण्याचा साधा शिंतोडा देखील उडवीत नाही ही राजस प्रकारच्या मनुष्याची दक्ष नाही तैशी नित्य नैमित्त आवश्यके जैशी तैशी के कर्मे जे आवश्यके तयाची विषयी सैके बैठला उठू म्हणजे त्याप्रमाणे करणे करण्याची आवश्यक आहे ज्याचे त्यांनी आचरण करायला पाहिजे जे वेदाने सांगितले आहे त्याप्रमाणे आचरण ते न करता ती करण्याकरता बसलेला उठू देखील शकत नाही मग कर्म करण्याचे तर दूरच राहिले काम्याचे नितरी नावे देह सर्वस्व आगवे मनवे बहु ऐसे पण इतर काम्य कर्माच्या नावाने तर धन देह वगैरे सर्व खर्च करीत असताना आपण फार खर्च केला असे त्याला वाटत नाही पण इतर जे कर्म आहे त्याच्यासाठी खर्च करायचं म्हणलं तर त्याच्या जीवार इथे बघा आगा देवडी वाढ ही लाजे तेथ देतान न्हाजे प्रेरितान म्हणजे अर्जुनाला भगवंत सांगतात अरे अर्जुना अर्जुनाचं खरं म्हणजे निमित्त आहे तो उपदेश आपल्याकरिताच आहे सर्वांकरिता आहे सर्व जगाच्या कल्याणाकरिता आहे अरे अर्जुना येथे वाढी दिडीची प्राप्ती व्हावी म्हणून तेथे द्रव्य देताना तृप्ती होत नाही वाढी दिडीचे म्हणजे पैसे लोक सावकार वगैरे देतात ना पैसे दिले तर मग ते त्याच जास्त मिळतं म्हणून ते द्रव्य देताना किती गुती मारणारे आले तरी दडीने पैसे वाढीने पैसे तो देत राहतो आता ज्याप्रमाणे बीज पेरीत असताना पुरे म्हणवत नाही शेतात बीज पेरायला लागलं की आता नको वा एक पाय हे झालं एक पायली झालं दोन पायली झालं किती पेरायचं असं म्हणत नाही पूर्ण शेत होईपर्यंत ज्याप्रमाणे तो पेरीत राहतो त्याप्रमाणे तो, तो वाढी पिढीच्या प्राप्तिकऱ्याने द्रव्य देताना त्याला तृप्ती होत नाही का परिसू झाली हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचू करिता ये उन्नती साधकू जैसा अथवा परीस हाती आल्यावर लोखंड विकत घेण्याकरिता सर्व संपत्ती खर्च करताना जसा साधकास म्हणजे धनाच्या मागे लागणाऱ्या उत्साह वाटतो कसा परिस हाती आल्यावर लोखंड विकत कर घेण्याकरिता म्हणजे काय की परिस आणि लोखंड लोखंडाच सोनं होत मग सोनं विकत घ्या घेतो सर्व संपत्ती खर्च करतो आणि लोखंड विकत घेतो आणि त्याला ते परीस लावला म्हणजे सोनं होईल याचा तो याच्या उत्साहात तो काम करतो तैशी फळे पुढे काम्य ते केले मानी त्याप्रमाणे पुढे प्राप्त होणारी कर्माची फळे पाहून कठीण अशी काम्य कर्म करतो सायासाने कर्म करतो परंतु ते केलेलेही अगदी थोडे झाले असे तो समजतो कारण त्याला ते समाधान होत नाही आणि केलियाचे लावी चे, कर्मी नाव चे वाने सारी त्या फलाची इच्छा करणार करणाऱ्याकडून जितकी म्हणून काम्य कर्मे आहेत इतकी शास्त्राने सांगितलेल्या विधीप्रमाणे बरोबर केली जातात आणि ते काम्य कर्म केल्यास तेही के तो लोका दंडी देऊन प्रसिद्ध करतो ते असे की मी अहो कर्म केले मी असं केलं मी तसं केलं अशा या नावाचा सारखा उच्चार करून केलेलं कर्म संपवून टाकतो तसा त्याला मी कर्म करणारा असा गर्व चलतो मग पाचवा गुरु यांना तो मानित नाही ज्याप्रमाणे काळज्वर औषधाला मानत नाही त्याप्रमाणे जो वागत राहतो तसा त्या अहंकाराच्या भरात काही आदराने करतो परंतु त्या करण्यात सुद्धा ज्याप्रमाणे कोल्हाट्यांचा पोट भरण्याचा धंदा असतो त्याप्रमाणे थोड्या फायद्याकरिता तो, तो जीवापाळ कष्ट करीत असतो आणि तया ही केली तोंडी लावी तोंडीचे कर्मिया नावपाठाचे वाणी सारी तैसा भरे करू मग पितात गुरु ते न काळ काळजुरु औषधी तैसे करणे बघूवशा वळ भोन करी सायाचा हा कोल्हाट्याचा जसा परंतु त्या करण्यात ज्याप्रमाणे कोल्हाट्यांचा पोट भरण्याचा धंदा असतो त्याप्रमाणे थोड्या फायद्या करता जीवा पाड कष्ट करीत असतो धान्याच्या एका जाण्याकरिता उंदीर जसा सर्व डोंगर पोखरतो अथवा शेवाळाच्या हेतूने जसा सगळा समुद्र ढोळून काढतो पण त्याच्यासाठी एवढा मोठा समुद्र त्याला किती कष्ट पडतात पण तरी तो करतच राहतो एका कणाला जी उंदिरू आशिका उपशे डोंगरू का शेवाळ देशे तर तू समुद्र ढवळी पाही भिके नाही तरी गारुडी सापू आहे काय किजे शिनू काय किजे शिनूची होईल हो गोडी एका बघा आता तो उंदराचा आणि बेडुकाचा दृष्टांत दिला आता हा गारुड्याचा जसा तो साप घेऊन वाहत असो पाठीवर त्याचा दृष्टांत दिलेला आहे भिके भिके पलीकडे काही प्राप्ती होत नाही तरी गारुडी साप तो काय करावे एखाद्याला कष्टच गोड वाटतात असे माऊला म्हणतात हे असो परमानुचे निलाबे पाताळ लंगिती उळबे तसे स्वर्गसुखुल विचं बने जे विचं जे परमानुच्या लाभाकरिता वाळवी पाताळाचे उल्लंघन करते त्याप्रमाणे स्वर्गसुखाच्या समजावे आता कामस कर्माचे लक्षण काय ते ज्ञानेश्वर माउले सांगतात या संदर्भात भगवद्गीतेतील पंचवीसाव्या श्लोकावर ज्ञानेश्वर मौली अनुवाद केलेला आहे अनुबंधन मोहेने सॉरी भावी परिणाम अशा प्राणपीडा आणि आपले कर्म करण्याचे सामर्थ्य यांच्याकडे लक्ष न देऊन आविणे ज्या कर्माला आरंभ करण्यात येतो त्याला तामस कर्म म्हटलेले आहे तरी ते तामस कर्म, जे निंदेचे काळे धाम निषेधाचे जन्म साज देणे तरी जे निंदेचे दोष असणारे वस्तीस्थान आहे ज्यामुळे निषिद्ध कर्माचे जन्म सफल झालेले आहे अर्जुना ते तामस कर्म होय जे निपजविल्या पाठी काहीच न दिसे तामसकर्म उत्पन्न झाल्यानंतर पाण्यावर रेग काढली असतात जसे काही दिसत नाही तसे त्याचे ज्याचे फलदृष्टीला काहीच दिसत नाही का कांजी घुसळली का सारे करू फुंकली काही नदीशे गाळले वाळू घाणा बघा आता दुसरा दृष्टांत आहे ताकावरची निवळी घुसळली असता किंवा विजलेल्या कोळशावर फुंकर घातली असता किंवा घाण्यामध्ये वाळू गाळले असता काहीच निष्पन्न होत नाही किंवा ते घाण्यात आ... तेल ते... ते... ते पडेल म्हणून घाण्यात वाळू घातली जाते किती ती वाळू रगडली तरी त्यापासून जसे तेल पडत नाही त्याप्रमाणे नाना उपर, भुसो, का आकाश नाना मांडिले पास वार्याशी अथवा भूस वाऱ्यावर धरणे अथवा आकाशाची बाधाने भेदन करणे अथवा वाऱ्याला धरण्याकरिता फास लावणे हे अवघेचे जैसे हो निनाचे, जे केलिया पाथे हो केल्या पाठे तैसे वायाची जाय हे सर्वच जसे निष्फळ होऊन व्यर्थ जाते त्याप्रमाणे जे तामस कर्म केल्यावर वायाच जाते हे नर देहाई एवढे धन आटनीय पडे हे निपदवती बोले जगाचे सुख एरवी तामस कर्म करण्यात नरदे एवढे धनही खर्ची पडते व जे करीत असता जगाच्या सुखाचा बिगाड होतो ज्याप्रमाणे कमळाच्या वनावरून काट्याचा फास उडीत नेला असता तो फास आपण स्वतः झिजतो व कमळाचा नाश करतो अथवा दिव्याच्या द्वेषाने पतंग ज्याप्रमाणे दिव्यावर उडी घालतो व आपण स्वतः जळतो व लोकांच्या डोळ्यांना ही अंधार करतो म्हणजे ते स्वतःलाही सुख नाही आणि दुसऱ्यालाही सुख पडू देत नाही त्याप्रमाणे सर्वस्वाचाही नाश झाला तरी चालेल याशिवाय स्वतःच्या देहालाही या जा झाली तरी बेहतर परंतु याच्या युगाने दुसऱ्यास अपाय उत्पन्न होतो आता दुसरा एक दृष्टांत दिलेला आहे तो आपण पाहूया माशी आपण या ते गिळवी परी वांती शिनवी ते कसमळ आठवी आचरण त्याच आश्चर्य आचरण कसं असत की माशी काय स्वतःहून आपल्याला गिळते म्हणजे आता मारणारच तोंडात गेली पण तोंडात माशी गेल्याबरोबर तो जेवणारा जो आहे त्याला बळबळ होऊन तो उलटी करतो हा माशी आपण या ते गिळवी परी पुढीला वांती शिलवी हे कसमळ आठवी आचरणी हे असल्या तामस माणसाचे लक्षण आहे माशी आपल्या स्वतःला गिळविते परंतु दुसऱ्याला म्हणजे माशी गिळणाऱ्याला ओकारीने शिनवीते त्या माशीच्या घाणेरड्या कृत्याची जे तामस कर्म आठवण करून देते तेही करावया दोषे मज सामर्थ्य असे की नशे हीही पुढील तसे न पाहता करी करता मला सामर्थ्य आहे की नाही हा पुढील विचार तर करावा पण तसे काही न पाहता तो करतो है। कर्म करतो माझे सामर्थ्य केवढे आहे कर्म करीत असताना प्रसंग कोणता आहे आणि कर्म केल्यावरही तेथे काय प्राप्ती आहे विचाराचा मार्ग अविवेकाच्या पायाने पुसून मी हे कर्म करणार अशा अभिमानाने कर्म करण्यास उद्युक्त होतो आपला आश्रय जाळून जसा अग्नी फैलवा अथवा आपल्या मर्यादेचे उल्लंघन करून सुद्धा जसा समुद्र खवळावा मग तो अग्नि अथवा समुद्र थोडेफार जाणीत नाही व मागे पुढे पाहत नाही मार्ग व अमार्ग एकवट करीत चालतो त्याप्रमाणे करण्यास योग्य अयोग्य असे कर्म आपले याचा विचार न करता जे कर्म होते ते खरोखर कर तामस कर्म आयशी गुणत्रय भिन्ना कर्माची गा अर्जुना हे किरी विवंचना उपत्तीशी अर्जुना तीन भिन्न गुणामुळे तीन भिन्न प्रकार कर्मा के आशय उपपत्ति सहित मी विवेचन के लिए आहे आता याची कर्मा भजता कर्माभिमानिया करता तो जीव ही त्रिविधता पातला आशे। आता याच कर्मा के आचरण करीत कर्माभिमा करता जो जीव तो देखी तीन प्रकार झाला है ज्याप्रमाणे चार आश्रमाच्या योगाने एक पुरुष चार प्रकारचा दिसतो त्याप्रमाणे कर्माच्या तीन प्रकारामुळे करता तीन प्रकारचा झालेला आहे परंतु तीही पैकी आता तर सात्विक करता तुला सांगेल त्याचे लक्ष ज्ञानेश्वर भाऊ पुढील होव्यामधून सांगत आहेत ते आपण पुढील भागात पाहूया ज्ञानेश्वर भगवान की जय पुंदरी क